तर जय शिवराय मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवतो आहे, कारण मध्ये काही प्रॉब्लेम होतो म्हणून आपले ब्लॉग आले नाहीत. सो आम्ही जिथं राहतो ना आता, तिथे खूप सारी बघा काजूची झाडं आहेत पाठीमाग वगैरे. सो आज आम्ही चाललो काजू आणायला, म्हणजे जर काजू भेटले खायला तर खाऊ पण, आणि त्याची भाजी पण करायला बिया आणू. सो चला बघूया काजू भेटतात का. अर्धी पोरं जे आहेत आमचे रूम, माझे रूममेट्स, ते गेलेत पुढं, आपण जाऊया त्यांच्या पाटणा. चला. सो गाईज बघा इकडं आता पोरांचा आपला आवाज येतोय. सो जाऊया काजू झालेत काय बघायला, आणि डायरेक्ट झाले असेल तर काजू पण खाऊ आणि बिया पण घेऊ. चला. मला तिकडे करवंद पण झाले का, करवंदाची जाळ्या पण इथे खूप आहेत. हे काजू आहेत काय? सो गाईज हे बघा आपल्या आता करवंद भेटलीत.
आमचे बाबा
आणि हे बघा करवंद कच्ची वगैरे आहेत. आपण आता हे घ्या मग चटणी बनवू
तुला येतं?
मग. सो गाईज बघा करवंद.
मी त्याला क्रिकेट खेळावा. घ्या, कुठं आहे मसाला, कुठं आहे? एक नंबर.
<laughs> Yeah, boy.
करवंद खावाला.
सो मसाला आणला बघा एक नंबरचा. काय रे
मसाला लाव, मसाला लाव.
हा इकडे.
तू तू कसा आलास?
आलो मूड झाला.
बोलो.
सो हे करवंद आपण आलेलो काजू न्यायला, पण आता करवंदानेच बहुतेक काम चालवायला लागेल.
करवंदावर भागवायला लागतंय.
हा
पण एक नंबर लागतात, खतरनाक.
करवंदांवर भागवायला लागतं.
दाखव. आणि इकडे पाठीमागे पोरं खेळत, तिकडून टेके जाऊ आपण. तर काही पूर्ण इलाका आम्ही आता शोधला, हा सर्व इलाका पाठचा आपल्या. इकडे आपल्याला काजू नाही भेटत, आता आपण आता पाठी जाऊया आपल्या. इकडे जर काजू भेटले तर आपल्याला. तर गाईज हे का ह्या काजूवरनं आपण आता काजू खाल्लेत, खूप भारी त्यांचा टेस्ट होते. आणि आता करवंद एकदा नक्की चेक करा. हे बघा पूर्ण जाळी ही करवंदांची भरले. तर आपण आता करवंद नेऊ घरी काढून आपल्या चटणीसाठी. सो चला.
तर काय बघा वरती काजू आता खूप शोधण्यानंतर आपल्याला काजू भेटले. ते बघा किती मोठा आहे.
दोन आहेत, दोन आहेत, दोन
थांब थांब झूम करून दाखवू दे. तर गाईज हे बघा काजू कसला मोठा आहे बघा. चला आपण आता काढूया मस्त त्याला.
नाही, एक
चल दगड मार, नो काढ काढ जा.
दगड मारते.
तर गाईज बघा काजू जा तिकडे जा. तर गाईज काजू आहेत ना एकदम नाद खुळा आहे बघा, वर आहेत. सो आपण बघूयात, दोनच आहेत पण खूप असे मोठे आहेत. फांदी फांदी म्हण. तर गाईज काजू बघा, साहिल आपल्याला वर चढतोय. तर गाईज आम्ही असे चाललेलो बघत, आम्हाला वाटलं होतं काजू असतील इथे, पण गाईज आम्हाला काजू दिसलेत नाही. गाईज दोनच काजू आहेत पण खूप मोठे आहेत, पॉवरफुल आहेत. गाईज दोनच काजूने आपलं काम होणार आहे. सो तर गाईज बघा यांची मजा बघा आता. आता हंडी आपली वर चढायला दोघा जण वर. तर साहिलला आपले फुल असा एक्सपिरियन्स आहे झाडं चढायचा. हे पडशील हा, डायरेक्ट त्या फांदीवर टांग, तर तो तुटणार नाही त्याला. तर गाईज आता आपला माणूस वर चढलाय, सो डायरेक्ट आपण आता कॅच करूया व्ह्यू. नाही हे बघ फांदीवर आहे बघ, त्या फांदीवर. आणि काजू चांगलाच आहे. आणि काय जागा दे एक नंबर गाईज काजू बघा पूर्ण असे येलो आहेत आणि खूप भारी काजू, लांबूनच बघितले मी आणि फुल तयार झालेत. हे बघा दाखव ना. तर गाईज इकडे गाईज साईज बघा, साईज काजूची. तो काजू ह्या काजू खूप मोठा आहे. आणि इकडे इकडे. तर गाईज साईज बघा काजूची, कसले खतरनाक आहे. आपल्या माणसाला आता खाली उतरायची जबाबदारी आपली आहे. पकड काजू.
A few moments later.
तर गाईज बघा समोरच्या काजूला शंभर टक्के काजू असणार. हा आहेत काय? तर काजू गाईज काजू आहेत आपल्याकडे. ते बिया वगैरे पण घ्या भेटले तर. कुठे काजू?
ते ती बघ, ते बघ दोन, ते बघ
हा गाईज हे बघा पूर्ण पिकले, पिवळे आहेत.
ते आणि हा बघ इथे काय.
तर गाईज बघा समोरच्या फांदीला पूर्ण असे पिवळे काजू आहेत. इकडे पिवळ्या काजू आहे, पूर्ण असं झालाय, तयार झालेत. आणि गाईज ह्या साईडला पूर्ण काजूच काजू आहेत, जिकडे बघाल तिकडे काजू.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
हे नाही वरती वरती मोठेच बघ जाईल. हे तो बघ आणि तो काजू बघ असला मोठा आहे, पूर्ण ऑरेंज झाला बघ इकडं. तो बघ, तो बघ समोर नयन, तो बघ असला मोठा झाला ऑरेंज. दगडांच पण दगडांच तो चढताय ना तिथं. तर गाईज तिथनं एकदा काजू चेक करा. तो का समोर आहे आपल्या, दिसला काय? तो बघ समोर वर, तो बघ ऑरेंज दिसतोय, तो बघ समोर ऑरेंज.
आणि गाईज साहिल आपला आता वर चढलाय काजूवर. हे बघ काजू आपले दोन, एवढे काजू भेटलेत. आधी आपण अर्धे काजू खाल्ले, पण म्हणजे फर्स्ट टाइम काजू भेटले, सो आम्ही ठेवले, लगेच कार्यक्रम करून टाकला. दा साहिल तर पाडायला लागल. आणि गाईज समोर असे काजू आहेत ना, एक नंबर असे नाद खुळा आपल्याला काजू भेटले दादा. आणि तो का समोर पूर्ण असं येल्लो झालंय ना. हा बघा गाईज काजू, हा बघा आता मी काढतो थांब. गाईज हा बघा काजू बघा आपला, छोटा आहे पण एकदम पिकलाय पूर्ण. नैन कॅच कर, नैन कॅच पकड आलो. आणि गाईज हा काजू बघा, आपण हा काढणार नाही, मोठा होईल. हा बघा एक काजू, मला वाटतं काजूंची व्हरायटी छोटी आहे, सो अशा असेल म्हणून ते. आणि गाईज हे झाडं कसे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. मला वाटतंय हे झाड आपण होळीला वापरतो, होळी सजवायला आपली. आणि किती समोर एक काजू बघू काय काजू द्या. तर गाईज आपला आजचा ब्लॉग आहे ना थोडा मोठा होईल, सो पूर्ण वॉच करा आणि थोडा सपोर्ट करा. हे उत्तर गाजर करवंद, इकडं करवंद आणि काजू खूप अशा मोठ्या प्रमाणावर आहेत.
याला ड्रोन बघ.
हम्म हो बघ ना, आणि परफेक्ट नेम, एका दगडात आणि त्यांनी पाडलाय, ह्याला बोलतात नेम.
एक पडला, दुसरा एक आहे, दुसरा एक आहे.
अजूनही काय नाही नाही
नाही नाही नाही,
बेकार है भैया, मैं तो टूट गया।
काहीच नेम बघा, एका दगडात त्यांनी एक पाडला काजू बघा समोर काजू आपला.
कुठे आहे?
हो बघ. हम्म चल बात चल,
हे बिया घ्या ना मग होतील तुम्हाला.
नको नको.
तो बघ, तो काल दिसला काय तुम्हाला?
हम्म पुढे
बादलं
हा बघ, हा तो किती हो कायम पिकलाय समोर इथला काय.
हम्म त्या बाजून जायला लागलं.
तर गाईज बघा, आणि आता काजूच्या बीला पूर्ण ओपन करतोय. खूप काही जरा चीक असतो, जर हाताला लागलं तर पूर्ण आपल्याला इन्फेक्शन होते. गाईज बघा आपला घर बघा, खूप भारी एक नंबर आहे.
एवढं छोटे मला थोडं दे, एवढा छोटा आहे तो.
झालाय नाही अजून.
तर काय झालं का?
हे घे खाता.
माझा.
गप घरी नेऊ सर.
तर काय झालं का, काजू आपण आता मस्त घेऊन बसतो झाडाखाली,
ना मसाला नाही, मसाला मजा येईल.
अरे मसाला शे काय आहे?
हे अरे खाली टाक ना.
मसाला खाली वर ह्याच्या खाली वर. तर काय झालं का, मसाला आपण पूर्ण ह्याच्या ह्याच्यामध्ये मसाला होता आणि आपण त्यात पूर्ण अशी करवंद टाकलीत. चला आपण मस्त आता काजू कापूयात आणि मसाला त्याचा कार्यक्रम करूया मसाल्याबरोबर. आणि खूप आज मजा आली आजच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग थोडा मोठा होईल, तो पूर्ण वॉच करा.
हा काढ, हा मसाला काढ, हा मसाला काढ, तो मसाला काढ. हं, मसाला काढ ना, बोट घाल.
बास घे, तसं नको.
आहे पण हं. मसाला शिवाय काय पावत नाही ना.
चला आपण आता कापून घेऊ.
बी भाजायला घे.
ठेव जर ठेव.
एक नंबर लागते.
बघ.
चौघांना चार काय परफेक्ट. घ्या चला, पकडा नाही का.
वरती बसून खाई.
नको रे, गप गप.
तर काय झालं का, त्याचा एक पीस बघा किती मोठा आहे आणि मस्त आपण असे लावूया आता मसाल्यामध्ये आणि तुम्हाला टेस्ट सांगतो मी. आज एक नंबर टेस्ट आहे या काजूची, त्या काजूपेक्षा हा काजू खूप मोठे आहेत ना, तेव्हा यांची टेस्ट खूप भारी आहे.
A few moments later.
तर गाईज आज पुरती एवढंच. आज खूप आपण मजा केली. पूर्ण नक्की पूर्ण ब्लॉग पुन्हा एकदा बघा आणि आज पुरती एवढंच. जय शिवराय.